एकोणीस दिवसापासून बेपत्ता असलेल्या बत्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह अखेर गोदापात्रात आढळल्यानं खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. छावा संघटनेतच काम करणाऱ्या प्रदेश अध्यक्ष महिलेनं प्रेमात अडसर ठरतो म्हणून भाऊ आणि मित्राच्या मदतीने तरुणाचा खून केल्याचा आरोप आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये काळजाचा थरकाप उडवणारं हत्याकांड समोर आलंय. सचिन पुंडलिक औताडे वय बत्तीस वर्ष, राहणार हर्सुल असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर भारती रवींद्र दुबे वय चौतीस, राहणार कॅनॉट, मामेभाऊ दुर्गेश तिवारी खुलताबाद अशी आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी अधिक माहिती अशी आहे की भारती ही पतीपासून विभक्त झाल्यानंतर कॅनॉट प्लेस इथं राहते. भारती व सचिन हे दोघं चार वर्षापासून छावा संघटनेत काम करत होते. त्यांची या काळात ओळख झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. एकतीस जुलै रोजी दोघांनी दारू खरेदी केली. कॅनॉट प्लेस येथील फ्लॅटवरती गेले. तिथं भारतीचा मामे भाऊ दुर्गेश आला. त्यानंतर मित्र अफरोज देखील फ्लॅटवरती आला. याच दरम्यान त्यांच्यात वाद झाला. तिघांनी मिळून सचिनला बेदम मारहाण करत चाकून हल्ला केला. सचिन एकतीस जुलै पासून बेपत्ता होता. त्याच्या नातेवाईकांनी शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. त्यानंतर कुटुंबाने हरसूल पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता असल्याची तक्रार दिली. एकतीस ऑगस्ट रोजी शेगाव तालुक्यातील मुंगी इथं गोदावरी पात्रात मृतदेह आढळला. सचिनच्या मानेवर व हातावरती असलेल्या टॅटूवरून त्याची ओळख पटली. सचिन बेपत्ता होता तेव्हापासून भारती ही फ्लॅटवरून पसार झाली होती. पोलिसांनी ऐंशी सीसीटीव्ही फुटेज तपासले असता तिघ जण ताडपत्रीमध्ये मृतदेह घेऊन जाताना दिसते. भारती बुलढाण्यातील साखरखेड्यात लपून बसली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक वाघ यांना मिळाली. पथकाने रात्री शेतातून भारतीला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी विचारपूस केली असता प्रेमसंबंधातील वादातून दुर्गेश व अफरोज यांच्या मदतीनं सचिनचा खून केल्याची कबुली भारतीनं दिलेली आहे.